नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. शेअर बाजारात गुंतवणुकीच्या आमिषानं सायबर चोरट्यांनी महिलेची बत्तीस लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी एका महिलेनं फिर्याद दाखल केली असून सायबर चोरट्यांविरुद्ध तंत्रज्ञान कायदा तसंच फसवणूक केल्याप्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार महिला नारायणपेठेत राहायला आहेत. त्यांच्या मोबाईल क्रमांकावर गेल्या वर्षी मे महिन्यात शेअर बाजारात गुंतवणुकीचे आमिष दाखवणारा संदेश पाठवण्यात आला होता. चोरट्यानं त्यांना गुंतवणूक केल्यास चांगला परतावा देण्याचा आमिष दाखवलं होतं. त्यानंतर चोरट्यानं त्यांना एका समाज माध्यमातून समूहात घेतलं. समूहात शेअर बाजारातील विविध योजनांची माहिती दिली. महिलेने चोरट्यानं दिलेल्या बँक खात्यात पैसे गुंतवले. सुरुवातीला महिलेला परतावा मिळाल्यानं तिचा विश्वास बसला. त्यानंतर चोरट्यानं महिलेकडून वेळोवेळी पैसे घेतले. महिलेने चोरट्याच्या खात्यात बत्तीस लाख रुपये जमा केले. महिलेला परतावा देण्यात आला नाही. महिलेने चोरट्याच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधला तेव्हा मोबाईल क्रमांक बंद असल्याचं लक्षात आलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.